नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. parbhani येथील सोमनाथ सूर्यवंशी याचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला आणि विधानसभेत तो विषय गाजला. संपूर्ण महाराष्ट्रात या विषयावरती चर्चा होतीये. काय घडली घटना? संविधानाची विटंबना झाली अशी चर्चा परभणीत सुरू झाली आणि अगदी तास दोन तासामध्ये दोन चारशे जणांचा मॉब, त्यात महिला, पुरुष आणि जाळपोळ अनेक गोष्टी घडायला सुरुवात झाली. हे जवळपास तीन चार तास चाललं होतं. त्यानंतर मग पोलिसांनी धरपकड सुरू केली आणि काही जणांना ताब्यात घेतलं. त्यात सोमनाथ सूर्यवंशी हा लॉ कॉलेजला शिकणारा विद्यार्थी, मूळचा लातूर जिल्ह्यातला, पण परभणीत तो शिकायला गेला होता. लॉ होऊन कायद्याचं शिक्षण घेऊन समाजासाठी काही करावं अशी त्याची इच्छा होती. पोलिसांच्या धरपकडीत त्याला पकडलं गेलं आणि त्याला कोठडीत ठेवण्यात आलं. त्यानंतर जेव्हा पोलीस कोठडीतून त्याला न्यायालयासमोर हजर करण्यात आलं तेव्हा त्याला न्यायाधीशांनी विचारलं की बाबा रे, पोलीस कोठडीत तुला काही पोलिसांनी मारहाण वगैरे केली का? त्यांनी स्पष्टपणे नाही असं सांगितलं आणि पोलीस कोठडीत चोवीस तास अनएडिटेड व्हिडिओ उपलब्ध आहेत, त्या व्हिडिओमध्ये कुठेही मारहाण झाल्याचं दिसत नाही. न्यायालयीन कोठडीमध्ये ठेवल्यानंतर त्याला श्वसनाचा त्रास होता आणि त्यामुळं मग तिथल्या शेजारच्या माणसाने ह्याच्या त्रासाबद्दल सांगितलं. दवाखान्यात नेल्यानंतर तिथे त्याचा मृत्यू झाल्याचं जाहीर करण्यात आलं. देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये ह्या सगळ्याचं निवेदन केलं आणि ते म्हणाले की बा या सगळ्या प्रकरणाची एस आय टी चौकशी होईल, त्याच्या कुटुंबियांना दहा लाखाची आर्थिक मदत दिली जाईल आणि हे सगळं जे घडलं ह्याची सगळी चौकशी केली जाईल. आता या सगळ्या प्रकारामध्ये विरोधी पक्षाची मंडळी पोलिसांवरती, पोलिसांनी ह्या सगळ्या गोष्टी केल्या त्याबद्दल ते आरोप होत आहेत. ज्या पोलिसांनी धरपकडी करून काही जणांना अटक केली त्या पोलिसांच्या एकूण त्यांच्या बदली करण्यात आलं, काही जणांचं निलंबन झालं, प्रशासनाच्या वतीने ही कारवाई करण्यात आलेली आहे. आता हे जे परभणीत घडलं ना, असं बघा, असं किती ठिकाणी घ घडतं. काय आहे की जो करणारा असतो तो जातो निसटून आणि ज्याचा काही संबंध नसतो अशी माणसं अटक केली जातात, ती पकडली जातात आणि त्याच्यावरतीच अत्याचार होतो.
आता त्यांच्या कुटुंबियांचं म्हणणं असं आहे की त्याच्यावरती अत्याचार झाला, अन्याय झाला आणि त्या मारहाणीमध्ये माझा मुलगा गेला. तर पोलिसांचं म्हणणं आहे की आम्ही त्याला अंगाला हातही लावलेला नाही. झालं तो वैद्यकीय एकूणच ट्रीटमेंट त्याला सुरू होती, त्याच्यामुळे तो गेला. आता पुन्हा चौकशी होईल, त्या चौकशीत जे काही निष्पन्न होईल. पण हे जे घडतंय ना ते अतिशय वाईट आहे. मुळातच आमच्या समाजामध्ये संवेदनशीलता म्हणजे कशाचा अवमान झाला, अमुक झालं, त्याची वाच्यता झाली की ते नीट खरं काय घडलंय काय नाही याची माहिती घेण्यापूर्वीच जी मंडळी उठतात आणि मग जाळपोळ असेल अमुक आहेत, आमचा राग अनावर होत नाही. म्हणजे तो एकदम अनावर होतो राग, त्याला कंट्रोलमध्ये येत नाही आहे. प्रत्यक्ष काय स्थिती आहे, आपली भूमिका काय असायला पाहिजे. देवेंद्र फडणवीसनी सांगितलं असं की प्रकाश आंबेडकरांची माझी चर्चा झाली आणि त्यात कोणाच्याही घरामध्ये धरपकड संध्याकाळी सहा नंतर कोणी जात गेलं नाही, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. हे तपशील फडणवीसांनी विधानसभेत सांगितले म्हणून कळले. प्रकाश आंबेडकरांनी असं सांगितलं, बघा ज्या संविधान विषयामध्ये आरडाओरडा केला, लोकसभेला निवडणुकीतला प्रमुख मुद्दा केला, त्या पक्षाची मंडळी होती कुठे? ते का नाही आलेत परभणीत? संविधानाचं संरक्षण करायला तुम्ही निघाला होतात ना, मग तेव्हा अशा वेळेला तुम्ही लोकांच्या दिलासा देण्याचं काम हे करायला पाहिजे ना, कुठे होतात? त्यांनी थेट काँग्रेसवरती आरोप केला. काय होतंय, राजकारण्याचा खेळ होतो पण सामान्य माणसाचा जीव जातो. ती जी बेडकाची कथा आहे ना, होतं काय आहे की बेड पाण्यामध्ये समजा बेडकं हे करतायत की मुलं खडे मारतात, तर मुलांचं खेळणं झालं खडे मारण्याचं, पण त्या खडे मारून बेडकाचा पाण्यात जे आहेत ते त्यांचा जीव जातो ना. तसंच सामान्य माणसं ही या राजकारणाच्या खेळामध्ये अडकली जातात. संविधानांची विटंबना झाली, नेमकं काय झालं त्याची माहिती घेतली जात नाही, काहीच नाही. आरडाओरडा होतो आणि गदारोळात गर्दीमध्ये काय घडतं, मग अनेक ठिकाणी आपण बघतो चेंगराचेंगरी होते, इथपासून सगळे विषय आहेत, संवेदनशील विषय आहेत. आंबेडकरी जनतेचा आंबेडकर हा विषय त्यांना देवापेक्षा अधिक प्रिय आहे, कारण आंबेडकरांनी सगळ्या समाजाचं परिवर्तन केलं आणि त्यात काही घडलं, त्यांना कोणी काही म्हणलं, कुठे पुतळ्याची विटंबना झाली की मग समाज पेटून उठतो. त्यामुळे आपल्या सगळ्याच लोकांनी ह्या विषयातली काळजी घेण्याची गरज आहे की अशा घ गोष्टी पुन्हा आता ह्या रिपीट होणार नाहीत, कोणाच्या भावना दुखावल्या जाणार नाहीत, कोणाच्या भावना दुखावल्याचं भांडवल होणार नाही.
वितुष्ट निर्माण होणार नाही याची सगळी काळजी ही केवळ शासनाची नाही तर समाजामध्ये वावरणाऱ्या तुमच्या आमच्यांची आहे. आम्ही सगळेजण ही भूमिका उठवली पाहिजे, थोडं पुढं आलं पाहिजे. मला काय त्याचं, मला काय करायचं आहे, कशाला मध्ये पडा असं म्हटलं की मग समाजमध्ये जे एक दुभंगतो अशा अनेक समस्या निर्माण होतात, त्यातनंच सोमनाथसारखे हकनाक बळी जातात. हे पुन्हा होऊ नये याची काळजी आपण सर्वांनी घेण्याची गरज आहे. सतर्कता ही केवळ शासन नाही तर समाज म्हणून देखील आम्ही सतर्क असलं पाहिजे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.